नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त मस्त आहात ना? आम्ही पण मस्त आहोत. तर आता सुरू आहे पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आता. तर आम्ही दारातच लालभाजी होती, ती लालभाजी काढली आणि वांग्याची झाडं लावलेत. तुम्ही बघताय प्रत्येक वर्षी आमच्या दारात वांग्याची झाडं लावतोय आणि भरपूर वांगीसुद्धा लागतात. यावर्षी त्यातच मिरच्याची झाडंसुद्धा लावलेत आणि वांग्याची झाडं आणि झेंडूची सुद्धा झाडं लावलेत. हे बघा गौरीची झाडं आले. बनारसी पानं बघा किती मोठी मोठी लागलेत आता. पावसाळा लागल्यापासून खूपच मोठी पानं लागायला लागलेत. देशी पानाचं वेल पण भरपूर बहरले आता. हे बघा वांग्याची झाडं लावले तिथं दारातच रान करून. कालच लावले ती वांग्याची झाडं. पाला खूप पडला यामध्ये. आंब्याच्या झाडाचा पाला पडतोय. पावसाळा सुरू झाल्यापासून झाडांमध्ये खूपच फरक पडलाय. गुलमोहरची झाडं तर बघा एकमेकाला चिटकलेत आणि खूप मोठी पसरलेत अशी. सगळी झाडं एकदम हिरवीगार झालेत अशी. दारात सगळं हिरवगारच झालंय. हे बघा, हे चंदनाचं झाड आहे, आपोआपच उगवून आलं इथं. ही शोची झाडं आम्ही लावलेत कुंडीमध्ये. हे बघा खूप वास असतो या फुलांना, एकदम छोटी फुलं लागतात. हे बघा इथं एक लावलेलं, तिथं पण मस्त फुललंय, पिवळं झाड आहे. आणि गोकर्णाच्या झाडांची तर जणू काय बागच झाली आहे दारात आमच्या. खूपच गोकर्णाची रोपं उगवून आलेत बघा. आळूची पानं पण लावून 5-6 महिने झाले. बघा किती छान फुलं लागले ती, देशी पानं आहेत. गवती चहा पण लावलाय, खूप छान फुटायला लागलाय आता हा. हे बघा गोकर्णाची रोपं किती छान उगवलेत. इथंच घेवड्याचं वेल पण लावलंय.
हे बघा, जर कोणाला गोकर्णाची झाडं हवी असतील तर सांगा मला, नक्की पाठवते.